भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष आणि बदलापूरमधील वालवली परिसर, त्याचबरोबर संपूर्ण बदलापूरचे स्थानिक समाजसेवक श्री तेजस बंटीदादा म्हस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त आज बदलापूर शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. श्री तेजस बंटीदादा म्हस्कर यांना आपले बदलापूरच्या वृत्तवाहिनीतर्फे आणि संपूर्ण बदलापूरकरांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज अर्थात आपण बघत आहात या ठिकाणी या वाडीमधील जे काही नागरिक आहेत त्यांना धान्य किट जे आहे ते वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे चिमुकले आहेत त्यांना देखील खाऊचं वाटप करण्यात येत आहे आणि असे विविध समाज उपयोगी कार्यक्रम आज वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेले आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही देखील त्या आम्हाला नक्कीच देत चला. कार्यक्रम असावा वाढदिवसाचा तर असा समाज उपयोगी कार्यक्रमाची सुरुवात करत जे आहे वाढदिवस सध्या साजरा केला जातो आहे. दिवसाची सुरुवातच जी आहे धान्य किट वाटून या ठिकाणी केली जाणार आहे. पण बघितलं की तेजस बंटीदादा म्हस्कर हे अनेक समाज उपयोगी कार्यक्रमांमधून बदलापूरकरांची मदतीस पुढे येत असतात. कोरोना काळ असू द्या नाहीतर पूरग्रस्त परिस्थिती, प्रत्येक परिस्थितीमध्ये कुठलं नाव जर आपल्याला आठवत असेल तर ते म्हणजे श्री तेजस बंटीदादा म्हस्कर. वाढदिवस साजरा करत असताना मोठा पैसा आणि पार्टी, मोठे मोठे आश्वासन न देता या ठिकाणी साध्या आणि सरळ सोप्या छान पद्धतीने जे आहे या ठिकाणी जे या वाडीमधील नागरिक आहेत त्यांना आज धान्य किटचं वाटप करण्यात येणार आहे आणि या चिमुकल्यांना देखील खाऊ वाटप करण्यात येणार आहे. तर आता वाढदिवस जो आहे साजरा केला जातो आहे.
ये लवकर.
बोलून घेऊ का पहिले? तर आपण बघत आहात या ठिकाणी वाढदिवस जो आहे साजरा केला जातोय. संपूर्ण गावकरी जे आहेत या ठिकाणी जमलेले आहेत आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील एक वेगळाच आनंद आपल्याला इथे दिसतो आहे. दिवसाची सुरुवात जी आहे, वाढदिवसाची सुरुवात एका चांगल्या समाज उपयोगी कार्यक्रमाने केलेली आपल्याला दिसते.
चिमुकल्यांची गर्दी जी आहे आपल्याला इथे आता होताना दिसते आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून ते देखील नक्कीच देत चला. भावी नगरसेवक जे आहे या रूपामध्ये आपण सगळेच जे श्री तेजस बंटीदादा म्हस्कर यांना बघत असतो. हा हा ठीक आहे. हा थांबा ना. या. ठीक आहे का? तर धान्य किट जी आहे ती देखील आता इथे वाटप करण्यात येणार आहे. त्यापूर्वी आपण बोलून घेऊया. दादा उभे राहा ना. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिवसाची सुरुवात जी आहे, वाढदिवस खरं तर खूप स्पेशल दिवस असतो, खूप चांगल्या पद्धतीने करत आहात. काय बोलाल आज, कसं वाटतंय?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त पहिले तर मी माझ्या घर घरच्या बाप्पाचे दर्शन घेतले आणि दरवर्षीप्रमाणे मी माझ्या मराठी शाळेमध्ये आणि आदिवासी वा- वाडीमध्ये लहान मुलांना खाऊ वाटप, धान्य वाटप, शाळेमध्ये साहित्य वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप करत असतो. माझा बर्थडे आम्ही असा साजरा करतो.
छान, मस्त. नक्कीच जर आपण बघत असाल तर भावी नगरसेवक आपण बोलतो आहे या स्वरूपामध्ये दादांना आपण नेहमी बघत असतो आणि आज धान्य देखील वाटप केलं जातं. नमस्कार दादा, कशा शुभेच्छा द्याल आज दादांना, काय बोलाल?
नमस्कार. खूप आनंद वाटतो आज.
थोडं मोठ्याने. हा,
खूप आनंद वाटतो लहान मुलांना सगळं वाटून.
आता दरवर्षी जो आहे हा वाढदिवस अशा सुंदर पद्धतीने जो आहे साजरा केला जातो. आपण जर बघत असाल इथे तर मित्रमंडळी असू द्या, कार्यकर्ते असू द्या, सगळ्यांच्या सहवासामध्ये जो आहे आता या आदिवासी वाडीमधील जे काही नागरिक आहे त्यांना इथे धान्य वाटप जे केलं जाते, धान्याची किट त्यांच्यासाठी इथे केलेली आहे. कोरोना काळामध्ये देखील अशाच पद्धतीची जे आहे मदत आपल्याला बघायला मिळाली आणि वाढदिवस देखील अशाच एक अनोखा उपक्रम इथे साजरा केला जातोय. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर विचारू नका. वा, मस्त नंबर लागताय त्यांचे सगळ्यांचे आज. ठीक. खरं तर आता कालपासून गणेश उत्सवाला देखील सुरुवात झालेली आहे आणि त्याचमध्ये हा एक छान उपक्रम जो आहे आपल्याला वाढदिवसाचं औचित्य साधत या ठिकाणी दिसतो आहे.
पण पाऊस आहे तरी सुद्धा ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. बघा, सगळ्यांना जे आदिवासी वाडीमध्ये राहणारे हे सगळे काही जे कुटुंब आहे त्यांना धान्य किट इथे दिली जाते आहे आणि लहान मुलांना सुद्धा खाऊचं वाटप केले जात आहे. त्याचबरोबर त्यांना शालेय विद्यार्थ्या विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी वह्यांचं सुद्धा वाटप इथे केलेलं आहे त्यांना. हा, मुलांना विचारू, तिला, छोटीला पहिले दाखव. ठीक आहे, इकडे घेऊ. तर या वाढदिवसासाठी तुम्ही ह्या सुंदर उपक्रमाला कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल आम्हाला नक्कीच सांगत चला. भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष आणि स्थानिक समाजसेवक श्री तेजस बंटीदादा म्हस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर मधील वालवली या परिसरामध्ये राहत असलेल्या आदिवासी वाडीतील नागरिकांना, कुटुंबांना जे आहे धान्य किट आणि त्याचबरोबर या चिमुकल्यांना या ठिकाणी साहित्य, शालेय साहित्य वाटप केलं जात आहे. पावसात गडबड जायची. चला त्यांना विचारू. तर हा खरं तर एक वेगळाच आनंद जो आहे आपल्याला बघायला मिळतोय. हो ना, नंतर बघू. आता जे या महिलांना देखील धान्य किट वाटप करण्यात येते आहे. ज्यामध्ये पाऊस नेमका त्याच वेळेत आला, परंतु तरी सुद्धा काम हे थांबलेलं नाही आहे, उपक्रम थांबत नाहीये. आणि तेल असू द्या, कांदे बटाटी, त्याचबरोबर तांदूळही दिसत आहेत काही याच्यामध्ये आपल्याला, गहू दिसत आहेत. तर छान तूरडाळ देखील आहे. म्हणजे दैनंदिन जीवनात लागणारा जे काही आहे धान्य वगैरे ते मिळत आहे, त्यांना भेटेल ना. बघा, सगळ्यांना जे आहे या आदिवासी वाडीमध्ये सगळ्यांनाच हे धान्य किट जी आहे ती वाटप केली जाते. जा ना आणि इकडे या परत माझ्याकडे. नाव आहे. वाढदिवसानिमित्त हा उपक्रम जो आहे तुम्हाला कसा वाटतो आहे आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला.
आवाज आहे का?
हा.
अनंत मधुकर बिरकुटे,
त्यांची छत्री मागे.
अनंत मधुकर बिरकुटे,
ठीक आहे ना, अशी घ्या, अशी
संतोष मधुकर राजकवाड,
मावशी मावशी मागे मागे.
मावशी अशी घ्या.
हा हा.
हा बस अशी घ्या. ठीक आहे.
सुरेश शंकर वाघे, सुरेश शंकर वाघे,
भाजपा मोर्चा युवा अध्यक्ष आणि स्थानिक समाजसेवक श्री तेजस बंटीदादा म्हस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त आज बदलापूर वालवली परिसरामधील आदिवासी वाडीतील कुटुंबांसाठी धान्य किटचं वाटप करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर जे चिमुकले आहेत त्यांना सुद्धा शालेय विद्या विद्यार्थ्यांना जे आहे वह्या पुस्तकं असू द्या, त्याचबरोबर संपूर्ण किट आणि खाऊचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. तर हा समाज उपयोगी कार्यक्रमापासून आज वाढदिवसाच्या सुंदर क्षणाची जी आहे सुरुवात इथे झालेली आपल्याला दिसते आहे. आज अनेक कुटुंबांचे जे इथे आशीर्वाद दादांना मिळणार आहेत.
पुंडलिक सोनू मुकणे, पुंडलिक सोनू मुकणे,
का?
पुंडलिक सोनू मुकणे,
हा ठीक आहे.
सोमनाथ वाघे, ज्ञानदेव रमेश वाघ,
श्रीराम विचारू ते आहेत ना
त्यांना केलं गेलं.
तिकडे या मग,
दत्ता महादू
इथे घ्या, इथे उभे
तिकडे गेलं त्यांना त्यांनी घेतलं.
त्यांना घ्या. या मॅडम, काय बोलाल ताई, कसं वाटतं आहे आज धान्य किट मिळाली आहे दादांच्या वाढदिवसानिमित्त? बोला, कसं वाटतंय, कसं वाटतं? घाबरू नका, बोला.
चांगला वाटत. हा.
नेहमीच हे दादा या ठिकाणी मदत कार्य करत असतात, काही बोलाल दादांना, कशा शुभेच्छा द्याल आज बर्थडेच्या वाढदिवसाच्या?
हा, येते.
हा, तेवढंच बोला फक्त, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा. हा, वाढदिवसात सुरू करतो.
छान छान. आपण बोला.
गेलं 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 गेलं.
याचं वेगळंच काहीतरी चाललंय, कोणाला देणार नाही वाटतं त्याचं सामान. इकडे बघ, इकडे.
ए,
आज मुलांमध्ये एक वेगळा आनंद जो आहे आपल्याला दिसतोय. तिकडे चला ना, त्यांना विचारू.
ए, दे इकडे.
नाही, ही दीदी बोलेल. दीदू, तुझं नाव काय बाळा?
अस्मिता.
तुला कसं वाटलं खाऊ मिळालं तर? छान वाटलं? छान वाटलं? आवडलं तुला? काय आवडलं? वा, केक पण आवडला, खायचं आवडलं आधी जास्त. छान मस्त. तर एक वेगळा आनंद आपण मुलांच्या चेहऱ्यावर बघतोय. वा, हे मला देतोस का? नाही बरं, मी नाही घेणार.
नाही
तुला कसं वाटलं मला सांग ना.
ए, नाही घेणार, नाही घेणार.
ए, अरे नाही घेणार. बापरे, मुलं घाबरतात मला. बघ, तर आज आपण जर बघत असाल तर तेजस बंटीदादा म्हस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. आणि एक वेगळ्या आनंदामध्ये जो आहे हा वाढदिवस इथे साजरा होताना दिसतो आहे आपल्याला. म्हणजे कसं वाटतंय आज दादांना कशा शुभेच्छा द्याल वाढदिवसाच्या?
हॅपी बर्थडे म्हणा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, छान वाटते.
छान वाटतंय. लाजतात महिला बोलायला, पण बोलतात छान. द्या थोडा वेळ.
राहुल शिंगारे, आत्माराम गंगाराम वाघ, आत्माराम गंगाराम वाघ,
ठीक आहे, ठीक आहे. कोणी बोलेल का विचार?
राजेंद्र मोरू जाधव, मथुरा भीमराव मुकणे,
दादा कोणी बोलणार आहे? कोणी बोलणार आहे?
आम्हाला मी नाही बोलत.
द्या ना शुभेच्छा द्या ना. ते घेते मी. हे कोणी नाही बोलणार? बोलणार?
मनोज बोलू शकतो, मनोज.
शुभेच्छा द्या ना. हा, शुभेच्छा द्या दोन तीन जणांना. तर वाढदिवसानिमित्त जे आहे या ठिकाणी समाज समाज उपयोगी कार्यक्रम केले जातो आहे.
आशा अशोक वाघे, आशा अशोक वाघे.
नमस्कार मनोज दादा, काय बोलाल दादांना, कशा शुभेच्छा द्याल आज, कसं वाटतंय?
आज अठ्ठावीस ऑगस्ट, अं, आपले सर्वांचे लाडके युवा नेतृत्व बदलापूर बदलापूर भाज- भाजप युवा मोर्चा अध्यक्ष आपले माननीय श्री बंटी दादा म्हस्कर आणि तसेच आपले स- आमचे सर्वांचे लाडके आणि आमचे द- हाकेला धावून येणारे आमचे पंकजदादा म्हस्कर यांचा वाढदिवस आहे. तर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व ग्रामस्थ व आम्ही आदिवासी बांधव सर्व त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांना निरोगी आणि चांगले आयुष्य लाभो हेच आई एकविरा प्रार्थना आहे. धन्यवाद.
छान, मस्त. तर आपण जर बघत असाल तर हा वाढदिवस एक अनोख्या पद्धतीने साजरा खरं तर या ठिकाणी केला जातो आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्हीही नक्कीच देत चला. दादा, कशा शुभेच्छा द्यायला दादांना?
दादाला शुभेच्छा.
तर सगळेच दे खूप खूप शुभेच्छा खरं तर या ठिकाणी दिल्या जात आहेत आपण जर बघत असाल तर.
सगळे सगळे या सगळे.
तो बॅनर एकदा दाखवणार ना, बॅनर दाखवणार ना.
अ, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष श्री तेजस बंटीदादा म्हस्कर, स्थानिक नगरसेवक, अ, स्थानिक अ, समाजसेवक देखील आहे. यांचा देखील आज अ, आपण जर बघत असाल तर सुंदर कार्यक्रम यांच्या अंतर्गत केले जात आहे. खरं तर भावी नगरसेवक म्हणून आम्हाला अ, तेजस बंटीदादा म्हस्कर पाहिजे असे अनेकांच्या प्रतिक्रिया आपल्याला आता सध्या येत आहे. त्यांच्या देखील आपण अ, जे आहे संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर आपण जर बघत असाल तर आज पंकज दादा म्हस्कर यांचा देखील वाढदिवस आहे. त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या आपण खूप खूप अ, शुभेच्छा ज्या आहेत त्या देणार आहोत. आता त्यांचा पण वाढदिवस आहे. ठीक आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. आणि पुन्हा एकदा श्री तेजस बंटीदादा म्हस्कर आणि त्याचबरोबर पंकज दादा म्हस्कर या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.